Hello guys, chivu kavu vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज रक्षाबंधन असल्यामुळे आईने खास रक्षाबंधन स्पेशल दुधापासून पेढे बनवलेले आहेत. हे फक्त दुधापासून बनवलेले पेढे आहेत, त्यामुळे खाण्यास खूप छान चविष्ट असे लागतात. यामध्ये साखर ही थोडी कमीच असते, कारण हे नुसते दुधापासून बनवलेले पेढे असतात, त्यामुळं खायला खूप छान लागतात. चला तर आपण बघूया पेढे कसे बनवायचे. पेढे बनवण्यासाठी इथे आईने सर्वात आधी दूध घेतलेले आहे. हे दुधाला चांगली उकळी आणून द्यायची आहे. उकळी आणून झाल्यानंतर एकसारखे त्या दुधाला सारखे हलवत राहायचे आहे. एकसारखे हलवल्यामुळे पेढे खायला म्हणजे चवीला खूप छान लागतात. वरती जी मलई येते नाही, ही मलई ही पूर्ण या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कडेने सुद्धा हलवत राहायचे आहे. या प्रोसेसला थोडा वेळ जातो, परंतु पेढे खूप छान चविष्ट होतात. गॅस पण मंद ठेवायचा आहे, कारण ते खाली लागू नये. थोडे जरी खाली लागले तर त्या पेढ्यांची पूर्ण चवच बदलून जाते. असे करपट करपट वास येतो. हे बघा, आता थोडे जास्त आटलेले दिसते दूध. एकसारखे हलवत राहायचे आहे. कंटिन्यू हलवायचे आहे. ही जी मलई आहे, वरती साय जी आलेली आहे, ती पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. तेव्हाच हा खवा एकदम व्यवस्थित तयार होतो. हा बघा, हा आता खवा होण्यास म्हणजे पूर्ण दूध आटायला सुरुवात झालेली आहे. हे थोडेसे पातळ आहे, परंतु अजून आपल्याला हलवून हलवून हा खवा घट्ट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण थोडीशी मिल्क पावडर आणि साखर घालणार आहोत, वेलची आणि केशर. हा बघा, अशा पद्धतीने ह्या पूर्ण हलवत राहायचे आहे, एकसारखे हलवायचे आहे. त्यामध्ये आता आपण बारीक बारीक करून घेतलेली वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर टाकून हलवून घ्यायची आहे. यानंतर आता यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे, त्यामुळे पेढे थोडेसे आपले चविष्ट होतात आणि क्वांटिटीही त्याची जास्त होते.
अशा पद्धतीने पूर्ण हलवून घ्यायचे आहे, एकदम सॉफ्ट करून घ्यायचे आहे हे मिश्रण. हे बघा झालेले आहे, एकजीव झालेले आहे सर्व. आता यामध्ये आपण साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण तसंही पेढे बनवण्यासाठी साखर थोडी कमीच वापरायची आहे, कारण हा आपला ओरिजिनल खवा असतो, म्हणजे हा पूर्ण दुधापासून बनवलेला खवा आहे, त्यामुळे साखर थोडी कमीच वापरायची आहे. इथे 2 लिटर दुधासाठी एकच वाटी साखर वापरलेली आहे. बघा असे आता हे चटचट करायला लागलेले आहे, म्हणजे आता हे होणार आहे, म्हणजे हे खवा होण्यासाठी आता हे मिश्रण एकदम परफेक्ट आहे. थोडेसे साखर घातल्यानंतर असे चटचट उडते. या स्टेपला हलवायचे कमी करायचे नाही, कारण ते खाली लागू शकते. हे बघा आता आपले हे मिश्रण असे घट्ट तयार झालेले आहे. कलरही किती छान आलेला आहे, एकदम ओरिजिनल. त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा कलर घातलेला नाहीये, हा एकदम ओरिजिनल कलर आहे. दिसायलाही खूप छान दिसत आहे. आता हे थोडे थंड करून घ्यायचे आहे, कारण गरम गरम असते, त्यामुळे पेढेही करता येत नाहीत आणि हाताला चटके पण बसू शकतात. त्यामुळे एका ताटात ठेवून हे थोडा वेळ थंड करून घ्यायचे आहे. थंड करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याचे पेढे एकदम व्यवस्थित बांधता येतात, आपल्याला हवा तो आकार देता येतो. तर कशी वाटली तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल आईची रेसिपी पेढा ही कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.